नमस्कार.
नमस्कार.
आज अ, आम्ही मुलाखत घेणार आहे. सांगा तुमचं नाव.
मी राजाभाऊ उबाळे, मुक्काम पोस्ट चिंचगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हं. बर, त्या बागाविषयी तुम्ही माहिती देता तुम्हाला काय म्हणतात नेमकं?
कन्सल्टंट उबाळे मास्तर या नावाने ओळखलं जातं.
उबाळे मास्तर.
हां.
बर, म्हणजे ह्याचा तुम्ही कोर्स केलेला आहे का?
नाही नाही, मी असताना कसं आहे, कोर्स वगैरे नाही किंवा काय नाही माझं.
हां.
मी असताना फक्त दहावी पास आहे, पण प्रो माझा पूर्ण प्रॅक्टिकल अनुभव आहे. मी गेले चोवीस वर्ष डाळ डाळिंब क्षेत्रामध्ये काम करत आहे.
म्हणजे तुम्ही I T I वगैरे काय केलं नाही?
I T नाही, माझा डिप्लोमा नाही, माझं बी एस सी वगैरे नाही, काही नाही.
बर, म्हणजे फक्त तुम्हाला माहिती आहे माझं पूर्ण.
हं. माहिती पूर्ण प्रॅक्टिकल अनुभव माझा.
बर बर, म्हणजे तुम्ही एक शेतकरीच म्हणायचं.
हां, एक शेतकरीच.
तरी पण असे बी काही शेतकरी असते ते की अनुभवातून म्हणजे मास्तर होतात, बरोबर ना?
हां. हो हो हो
डाळिंबाचे वगैरे काय असेल ते, बरोबर ना?
हो हो.
दुसऱ्या कुठल्या ह्याची माहिती आहे का फळपिकांची?
नाही नाही, मी फक्त डाळिंबामध्येच काम करतो. माझ्याकडं डाळिंबामध्ये जवळजवळ हजार ते एकर अ, क्षेत्र कन्सल्टिंगमध्ये आहे माझ्याकडं.
बर, आत्ता सध्या तुमच्याकडे शेतकरी किती आहेत?
हो. माझ्याकडे जवळजवळ पाचशे शेतकरी आहेत. हां, आणि एक हजारच्या आसपास क्षेत्र माझ्याकडे कन्सल्टिंगला आहे.
पाचशे शेतकरी. बर, मग त्यांची फी तुमची येण्या जाण्याची कसं काय त्याचं?
हं. माझं पर एकर दहा हजार रुपये फी आहे.
पर एकर
दहा हजार.
म्हणजे ह्यांची तुमची हे तुम्ही म्हणजे नेमकं राहा भेट कशी काय झाली?
हे हे आमच्या गावाशेजारी चिंचगाव आणि म्हैसगाव फक्त दोन किलोमीटर अंतर.
बर, असं आहे का?
हं. हां,
मग तुम्हाला ह्यांची माहिती कोणी दिली बाबा ही चांगलं बाबा ती मार्गदर्शन करतात काय त्याचं?
ह्यांचा अनुभव आम्ही बघितलेला आहे, आम्ही जवळून बघितला अनुभव. एक
कुठं कुठं कुठल्या कोणाच्या रानात जाऊन बघितला?
बऱ्याच बागा बघितल्या ह्यांच्या.
हां
नव्याण्णव टक्के एक पण बाग फेल नाही हजार एकर.
हां हां, कारण शेतकरी कसा आहे डोळ्यांनी बघितल्याशिवाय, बरोबर का?
बरोबर बरोबर बरोबर.
विश्वास ठेवतोय का?
विश्वास ठेवत नाही. डोळ्यांनी अनुभव घेतल्याशिवाय किंवा पाहिल्याशिवाय विश्वास ठेवत नाही.
हां हां हां
आज देखील माझ्याकडे एवढी मागणी वाढलेली आहे की साहेब आमचा प्लॉट घ्या, पण मी वेळेअभावात काही प्लॉट वाढवायची इच्छा नाही माझी.
हां हां,
कारण प्लॉट वाढवत गेलो तर हा या कस्टमरकडं माझं दुर्लक्ष होईल.
बरं, म्हणजे लागणीपासून तुम्ही माहिती दिली.
हो, लागवडीपासून ते माल काढणीपर्यंत.
बर बरं, दाखवा ती फळं कशी काय ती दाखवा बरं.
हं. हे आता कमीत कमी पाचशे ते सहाशे ग्रामचं फळ आहे.
हां, बर.
हे पाणी पंधरा फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीच्या मालाला एवढी साईज करणं शक्य नाही.
हं हं,
आज बघायला गेले दुसरे प्लॉट बघितले तर आपण शंभर दीडशे दोनशे ग्रामच्या वर साईज नाही, पण ह्या प्लॉटमध्ये आज आपण सहाशे ग्रामपर्यंत साईज बनवलेली आहे.
बरोबर आहे. बरं, ह्याला जैविक खतं वापरली किती, रासायनिक किती वापरली बरं टक्केवारी?
अं, रासायनिक म- प जैविक खत आम्ही जवळजवळ साठ ते सत्तर टक्के जैविक खताकडे क- कल दिलेला आहे आणि रासायनिकमध्ये आमचं फक्त तीस ते चाळीस टक्के आहे.
बर
आणि बेसळमध्ये पण आपण पूर्ण जैविक वापरतो. केमिकलमध्ये म्हणलं तर फक्त एक बॅग आहे आमची तेवढे अठराशे चाळीस किंवा दहा सव्वीस, ह्याच्या व्यतिरिक्त नाही आमचं केमिकल.
बर बर
आणि स्प्रेमध्ये आम्ही कॉपर किंवा अँटीबायोटिक एक ग्रॅमही या प्लॉटमध्ये आणलेला नाही. तुम्ही शेतकऱ्याशी विचारून घ्या. पूर्ण बॅक्टेरियावर प्लॉट आम्ही कव्हर केलेला आहे. तेले असो, डांबरे असो, कोजवा असो.
बर.
हां,
आणि तुम्ही जी आहे म्हणजे किती किती महिन्याला किंवा पंधरा दिवसाला का आठ दिवसाला तुम्ही भेट देता
माझी प्रत्येक पंधरा दिवसाला प्लॉटला विजिट राहते.
प्रत्येक?
पंधरा दिवसाला.
चालतंय. तर आणखीन तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न त्रेपन्न दहा पंचावन्न.
नाव?
राजाभाऊ उबाळे, चिंचगाव, माढा, सोलापूर.
राहणार? तालुका? जिल्हा? पण आणखी काय एक दोन शेतकऱ्यांनी जर विचारली तुम्हाला माहिती किंवा ती
हां, अशी फोनवर विचारले तरी मी माहिती सांगू शकतो. हां
हां हां हां किंवा एखादा म्हणला बाबा आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा, जी काय तुमची फी घेऊ असेल ती घेऊन, तर तुम्ही करू शकता का?
हां हां हो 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 करू शकतो. पण कसं आहे, माझ्या पहिल्या प्लॉटपासून अंतर ठराविक अंतरावर पाहिजे. जर तुम्ही जर समजा म्हणचाल माझा पंचवीस किलोमीटर प्लॉट आणि एका प्लॉटसाठी या तर शक्य नाही.
आता सध्या तुम्ही किती किलोमीटरपर्यंत जाता?
माझा तीन तालुक्यामध्ये काम चालू आहे, माढा, करमाळा आणि इंदापूर.
कुठले कुठले? म्हणजे एक सरासरी किती किलोमीटर अंतर होतंय?
सरासरी दोनशे किलोमीटर. माझं रोजचं दोनशे ते अडीचशे किलोमीटर निघा रोजचं.
तुमची स्वतःची बाग आहे का?
हो आहे की बाग.
किती एकर आहे?
माझी एक एकर बाग आहे. एक एकरमध्ये मी चौकी सिस्टीम लावलेली आहे, इस्रायल सिस्टीम.
बर.
एक एकरमध्ये पंचवीस ते तीस टन माल आहे माझा बागेत आत्ता सध्या. आ
इस्रायल सिस्टीम म्हणजे किती बाय कितीवर लागणार आहे ते?
तेरा नऊवर चौकी आहे माझी.
बरं बरं,
हां,
चालतंय चालतंय. आणखीन काय तुम्हाला माहिती सांगायची का?
नाही काय नाही, जे काय तुम्ही बाग तर असे आहे, समोरच आहे.
नाही नाही, बाग आहे ह्याविषयी. हां
असल्या वातावरणामध्ये कंटिन्यू तीन महिने पाऊस आहे,
नुसत्या पावसात काढलेलं आहे.
हां,
तीन वेळा ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे, तरी पण ह्या शेतकऱ्यांनी असे ह्या परिस्थितीमध्ये बाग वाचवलेली आहे.
चालतंय. व तुम्हाला काय ह्यांच्याबद्दल कसं काय मार्गदर्शन दिलं, काय दोन शब्द सांगा की.
नाही, एक नंबर अं, त्यांचं मार्गदर्शन लाभलं.
हां,
इतक्या पावसात सुद्धा बाग आम्ही कवर केली. कुठला डाग नाही, तेल्या नाही, डांबऱ्या नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
बरं, तुम्ही कधी जरी फोन केला तर उचलत होते का ते?
हो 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 उचलतात.
उचलतात ना? माहिती बरोबर दिली ना?
माहिती एक नंबर.
हां, चालतंय. नमस्कार, आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. आम्ही म्हैसगावला आलेलो आहे बघा..